नमस्कार मंडळी, पुराण काळापासून ते सध्याच्या आधुनिक युगापर्यंत ज्या उलथापालथी घडून आल्या, जी उत्क्रांतीवादाची बीजे रोवून आमूलाग्र परिवर्तन पर्व सुरू झाले, या साऱ्या नवनिर्माणाची सुरुवात व शेवट स्त्री शक्तीमध्ये दिसते. आदिशक्ती तू वाग्विलासनी, उघड तुझे नेत्र, बघ तरी कुठे दिसते का स्त्री शक्तीचे क्षेत्र. मनोभावे पूजा मांडून आज भरती घागर आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातून मांडलेला मी स्त्री शक्तीचा जागर आहे. मित्र हो, मी वैष्णवी श्रीकांत मिसाळ आपणासमोर समाजामधील ज्वलंत विषय मांडते, स्त्री पुरुष समानता. मंडळी, सर्वप्रथम आपण स्त्री पुरुष समानता म्हणजे नेमकं काय ही संकल्पना समजून घेतली पाहिजे. याबाबत माझे स्वतःचे वैयक्तिक मत असं आहे की पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय या सर्व क्षेत्रात स्त्रीला समान अधिकार मिळणे, तिला वाव मिळणे ही झाली स्त्री मुक्ती व त्यासाठी सर्व पातळीवर पुरुषांच्या बरोबरीने समान संधी मिळणे ही झाली स्त्री पुरुष समानता होय. मंडळी, स्त्री पुरुष समान या विषयावर ज्यावेळी मी चिंतन करते त्यावेळी मला आजही असं जाणवतं की आजच्या आधुनिक काळातही आपल्या समाजात स्त्रीची समानता आभासीच आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. स्त्रीला झालेल्या तिच्या मानवी हक्कांच्या जाणीवांमुळे व कायद्यांमुळे तर मुळात जाऊन पाहिले सरंजामी वृत्तीतून येणारी पुरुषी वर्चस्वाची मानसिकता व त्यातून निपजणारी विवेकहीनता बदललेली नाही. उलट अंतःकरण हलावून टाकणाऱ्या प्रसंगी ती वाढलेलीच दिसते आणि तिने हिंसेचे रूपही घेतलेले दिसते. उदाहरण द्यायचे झाले तर दिल्लीतील निर्भया कोड असो वा बलरामपूर कांड, राजस्थान महाराष्ट्रामधील कापर्डी कांड असो, अशी कित्येक उदाहरणे आपणास सांगता येतील. भारतीय समाजात स्त्रीला नेहमीच दुय्यम स्थान दिले गेले आहे. प्रत्येक धर्माने स्त्रीला फक्त उपभोगण्याचं साधन म्हणून पाहिले गेले. महात्मा फुले यांनी स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून जंग जंग पछाडलं. त्याचबरोबर सावित्रीबाईंनी या कार्यात स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर स्त्री साहित्यात, कवेत, मासिकात, चित्रपटात, कादंबरीत पत्नी, राणी, बायको म्हणून नव्हे तर एक नायक म्हणून स्त्रीला स्वतःची जाणीव होऊ लागली. एकूण शिक्षणातून स्त्री पुरुष समानतेचं नवं पर्व सुरू झालं.
नवं पर्व सुरू झालं. जाता जाता एवढे सांगू इच्छिते, कोमल है तू कमजोर नहीं, कोमल है तू कमजोर नहीं, शक्ति का नाम ही तेरा नारी है, शक्ति का नाम ही तेरा नारी है, सबको जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.